Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
मागे करा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
एक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई की, सद्गुरु जोग महाराज की जय, सब संतन की जय. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपल्या हाती, रिघाला भक्तिपंथी जगा देत. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रये समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. तुका तुका.
परब्रह्मरूपी, तुकिता तुका पावला स्वस्वरूपी. तुका स्वामी हे नाम वाचे गाथा, बहुसा निळा पावला वरमहाता. जिही आणिले हरिहर ब्रह्मदेवा, स्वरूपे मिळविले योगिया चांग देवा. तीही केली ऐसी अवतार लीला, नमस्कार माझा मुक्ताई माऊलीला. आता विनोबा विलासिनी, जे चातुर्यात कलामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसार गुरु, म्हणून विशेष त्यातरू विवेकावरी. प्रस्तुत जमलेले भगवत प्रेमी भक्तिमती माता, चराचरामध्ये नित्य वास करणारी संत आदिशक्ती मुक्ताबाईंची असणारी स्वतःशक्ती भगवंताच्या असीम अपार आणि अपूर्व अशा कृपानुग्रहामुळे आज या ठिकाणी प्रवचनरूपी ही चिंतनाची सेवा कोणत्या निमित्तानं आहे सर्वांना ज्ञात आहे. या ठिकाणी आगरी कोळी महोत्सव संत सावळाराम महाराज यांच्या या पवित्र दरबारामध्ये, भगवंताच्या दरबारामध्ये श्री क्षेत्र मुक्ताईनगर संत आदिशक्ती मुक्ताई समाधीस्थळ ते महानगरी मुंबई या शहरामध्ये आदिशक्ती मुक्ताईचं झालेलं हे आगमन आणि त्या आगमनाच्या निमित्तानं आजची ही दुपारच्या संध्येला असलेली प्रवचनाची सेवा आमचे सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण संत आदिशक्ती मुक्ताई दिंडी सोहळ्याचे प्रमुख गुरुवर्य रवींद्रजी महाराज हरणे महाराजांच्या आज्ञेनुसार हरिभक्तीपरायण श्री गुरुवर्य उद्धवजी महाराज यांच्या आज्ञेनुसार आणि उपस्थित असणारे आपण सर्व वारकरी महान वारकरी यांच्या उपस्थितीमध्ये संत आदिशक्ती मुक्ताई संस्थान ते मुक्ताईनगर या ठिकाणी आपण या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. उत्सवाकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. कारण आदिशक्ती मुक्ताई वारकरी संप्रदायामध्ये जी काही संतांची मांदियाळी आहे त्या संतांच्या मांदियाळीमध्ये फार असं मोठं दैवत ते म्हणजे संत आदिशक्ती मुक्ताई. आई साहेबांचा अधिकार आपण आपल्या मुखारविंदातून वर्णन करावा एवढे आपण मोठे नक्कीच नाही, पण संत जीवनाचं वर्णन आपल्या मुखारविंदातून का करावं त्याचं कारण एक आहे, आपल्या जीवनामध्ये पवित्रता यावी नवे नवे तर त्यांचं चरित्र गायलेलं ते परमात्म्याला सुद्धा आवडतं आहे आणि जे देवाला आवडते ते चरित्र आपण गावं याकरता संत चरित्राचं गुणगान पुन्हा आपण झाला पाहिजे. एखादा व्यक्ती विचार करेल, महाराज अहो संत चरित्राचं वर्णन आपण करू तर ते कशाबद्दल होईल? ज्ञानोबारायाचं वर्णन करतात, साडे पंधरी तैसी स्तुतीची हे बोलणी, उगियाची माता निजे चरणी हेच भले. आपल्या जीवनामध्ये आपण त्यांचं जीवन काय, सर्वांना संत महात्म्यांनी या जगतामध्ये आपण जर प्रत्येक अवच्छेदाने जर त्यांच्या कार्याचा विचार केला तर संत कार्य हे अतिशय महान नव्हे तर संपूर्ण जगतामध्ये आध्यात्मिक क्रांती ज्यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून केली ते कार्य म्हणजे संत कार्य आहे. संतांचं जीवन, संतांचं कार्य, देश, काळ, वस्तू याच्या परिच्छिन्न आहे, वेगळी आहे. मर्यादित त्यांचं कार्य नाही, संपूर्ण विश्वाला गवसणी घालणारं त्यांचं कार्य आहे ते म्हणजे संत कार्य आहे. आणि म्हणून त्यांच्या कार्याचं वर्णन आपण करू शकत नाही. त्याप्रमाणे संत आदिशक्ती मुक्ताईंनी जी आपल्यावर कृपा केली आहे त्या कार्याचं वर्णन आपणही आपल्या मुखारविंदातून करू शकत नाही, पण तरीही आपला एक अधिकार असताना सुद्धा त्यांच्या जीवन कार्याचा, आध्यात्मिक कार्याचा आपण वसा वारसा घेऊन या ठिकाणी इथपर्यंत आलो आहोत. आई साहेब नाही, पण ज्ञानोबाराय सांगतात, ऐका, जे पुरुषार्थ सिद्धी जीवनामध्ये मानव म्हटला की त्याचा पुरुषार्थ हा फार महत्वाचा आहे. केवळ मनुष्य या संसारिक जीवनामध्ये किंवा इहलोकामध्ये आल्यानंतर संसारिक जीवन जगून जन्माला येणं आणि परत जाणं हा काही त्याच्या जीवनामध्ये पुरुषार्थ ठरत नाही. पण ऐका, जर पुरुषार्थ खरा करायचा असेल आपल्या जीवनामध्ये आपण आपली विदेह स्थिती जी देहदशा आहे ती पालटून आपण ब्रह्मदशेला प्राप्त होणं हा जीवनामध्ये खरा पुरुषार्थ आहे. या पुरुषार्थाबद्दल बोलत असताना ज्ञानोबाराय सांगतात, अहो संत महात्मे नेमका आपल्या जीवनामध्ये काय करतात, तर त्याचं कार्य एक आहे, संत महात्मे देहभाव घालवून आपला ब्रह्मभाव जे नित्य जागृत करतात ते आहे संत. देहभाव घालवण्याकरता संत महात्मे तत्वमसी प्रज्ञानाम ब्रह्म अहम ब्रह्मास्मी या वेद महावाक्याचा उपदेश करतात. उपदेश केल्यानंतर मनुष्य जीवनामध्ये त्याला मी देह आहे हा जो देहभाव आहे हा संपतो, मी ब्रह्म आहे आणि अहम ब्रह्मास्मी या वृत्तीवर येऊन जो ठेपतो त्याचं कारण एक आहे, संत महात्मे त्याला ती जागृती देतात. संतांनी या पद्धतीनं संपूर्ण जगतामध्ये कार्य केलं. आपला अहम भाव संपवून मी ब्रह्म आहे, मी ब्रह्मस्वरूप आहे या भावापर्यंत जर नेणारे कोण असतील तर ते संत आहे. संत महात्म्यांच्या जीवनामध्ये त्यांनी ही फार मोठी क्रांती केली. महाराज, आपण जर पुरुषार्थाचा विचार केला, सामान्य व्यक्ती संसारात येतो किंवा संसार करतो हा त्याच्या जीवनामध्ये खरा पुरुषार्थ नाही. संसारात तर बरेच आले, पण या संसारातून तरून जाणं हा खरा जीवनामध्ये पुरुषार्थ आहे. तुकोबारायांचं जीवन जर आपण पाहिलं तर गृहस्थी होतं, पण जेने केला हा पुरुषार्थ, कोणता पुरुषार्थ केला की ज्या तुकोबारायांचं नाव चिंतन घेतल्यानंतर यमाला सुद्धा थरकाप सुटावा अशी शक्ती ज्या नावामध्ये आहे. पण ऐका, तुकोबारायांना ही सर्व काही जे प्राप्त झालं त्याचं एकमेव कारण तुकोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये मी नामचिंतनाशिवाय भगवत भक्तीशिवाय इतर कोणतंही साधन केलं नाही. आणि म्हणून तुकोबारायांचा अनुभव तुकोबाराय अखिल विश्वाला सांगतात, अवघे होती लाभ एका या चिंतने. अवघे म्हटल्यानंतर सर्वांची व्यावृत्ती करतात आणि अवघे म्हटल्यानंतर जो महालाभ आहे त्या महालाभाची प्राप्ती परमात्म्याच्या चिंतनाशिवाय होऊ शकत नाही. हा तुकोबारायांचा अनुभव आहे. अनुभव दोन प्रकारचा, एक आहे प्रमारूप अनुभव तर दुसरा आहे भ्रमरूप अनुभव. संत महात्मे आपल्या जीवनामध्ये जे अनुभवाने बोलतात ते प्रमारूप अनुभवाने बोलतात. प्रमारूप अनुभव त्याला म्हणतात. संत वाक्यामध्ये जर आपण विचार केला तर एक वाक्यता आहे.
ज्ञानोबारायांना यांचे अनुभव विचारा, ज्ञानोबाराय तोच सांगतील. नाथरायांना सर्व संतांचा अनुभव एकच आहे, ज्याच्यामध्ये विभिन्नता आहे. तद्भिन्न ज्ञान अनुभव स्मृती भिन्नत्वे ज्ञानत्वम इति अनुभव. तर्कसंग्रहामध्ये अनुभव शब्दाची व्याख्या सांगतात की जे स्मृती भिन्न ज्ञान आहे त्याला अनुभव असं म्हणतात. अनुभव दोन पद्धतीचा, यथार्थ अनुभव, अयथार्थ अनुभव. माझ्या समोर जी वस्तू आहे ती तशाच स्वरूपानं ज्ञान होणं हा यथार्थ अनुभव आहे. आणि म्हणून तो यथार्थ अनुभव ज्यांना आला आणि ज्या अनुभवाच्या माध्यमातून संतांनी असं सर्वोच्च पद गाठलं, आणि म्हणून ते पद गाठल्यानंतर संत महात्म्यांनी जीवनामध्ये फार मोठा असा पुरुषार्थ केला. पुरुषार्थ म्हटल्यानंतर जीवनामध्ये ज्ञान, वैराग्य हे असणं अतिशय महत्वाचं आहे. विवेक, ज्ञान, वैराग्य या माध्यमातून जीवनामध्ये तो ज्ञानाची प्राप्ती करतो. ज्ञानाची प्राप्ती करतो म्हटल्यानंतर मनुष्य मात्र प्रत्येक देहाच्या ठिकाणी परमात्म्याने ज्ञान असं घातलेलं आहे. नवे नवे जगतात ज्ञान नाही असा एकही व्यक्ती नाही. पण ऐका, ज्या ज्ञानाच्या माध्यमातून मनुष्य जीवनामध्ये त्याला मुक्ती प्राप्त करता येईल ते खरं ज्ञान आहे. ज्ञान तर भरपूर प्रकारचं आहे. वृत्ती ज्ञान आहे, प्रमाण ज्ञान आहे, परोक्ष ज्ञान आहे, अपरोक्ष ज्ञान आहे, आंतरपरोक्ष ज्ञान आहे, बाह्य परोक्ष ज्ञान आहे. पण हे ज्ञान महत्वाचं नसून ते ज्ञान कैगा बळवे. ज्ञानोबाराय सांगतात त्या ज्ञानाची आपल्याला प्राप्ती झाली पाहिजे. जे ज्ञान, ज्या ज्ञानाच्या माध्यमातून संत, महंत, सिद्ध, ऋषी जी मोठी मोठी यज्ञ तपश्चर्या करणारी लोक आहेत, ज्या ज्ञानाच्या माध्यमातून ज्यांचा उद्धार झाला. नवे नवे महाराज ज्ञान गिळोनी ज्यांनी आपल्या जीवनामध्ये परमात्मा प्राप्त केली त्या ज्ञानाची प्राप्ती झाली पाहिजे आणि त्याच ज्ञानाने मनुष्य जीवनामध्ये त्याला मुक्ती प्राप्त होऊ शकते. बरं ठीक आहे महाराज, मुक्तीचं स्वरूप जर आपण पाहिलं तर ही मुक्ती मिळवणं अतिशय अवघड आहे का? आणि संत जीवनामध्ये जर तुम्ही विचार केला तर अनेक प्रकारच्या मुक्त्या असतील, पण मनुष्य मात्र म्हटला की त्याच्या ठिकाणी विवेक असावा, वैराग्य असावं आणि त्याच्या ठिकाणी शांती असावी. मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई हे दैवत एवढं श्रेष्ठ आहे की आपण आईसाहेबांचं नाव जरी घेतलं तरी मुक्ताबाई चतुर्विधा, जो जप करील सर्वदा तो जाईल मोक्ष पदा. तो मोक्ष पदाला तर जाईल, पण ऐका, मोक्ष पद तुच्छ केलेल्या कारणे संत वाङ्मय हे असं आहे, संत.
संतांचं जीवन असं आहे की मोक्ष पदाला सुद्धा तुच्छ मानणारी आहे. मोक्ष सुखा अनुलाथा असा म्हणणारा हा वारकरी संप्रदाय आहे. प्राप्तीपूर्वक धिक्कार आहे, लक्षात ठेवा. हा, संतांना मोक्ष मिळ मिळणार नाही असं नाही, मोक्ष आयता आहे, मोक्ष मिळालेला आहे, पण तरी सुद्धा त्या मोक्षाची त्यांना गरज वाटत नाही. कारण मुक्त होऊन या काय बा करावे. हा, महाराज सांगतात, ओ मोक्ष आम्हाला नको, मोक्ष तुमचा देवा, हा तो तुम्हाला देवा ठेवा, आम्हाला तो मोक्ष नको. काय झालं ना, तुकोबारायांना अनेक प्रकारचे वेगवेगळ्या मार्गानं परमात्मा सांगायला लागले. तुकोबाराय, ओ तुम्हाला मोक्ष पाहिजे का, मी मोक्ष देतो. तुकोबाराय म्हणतात, देवा या बाकीच्या गोष्टीची लालच आम्हाला दाखवू नको. हा, जो मोक्ष आहे ना देवा तो इतरांना दे, पण मला ती मुक्ती नको, मला मोक्ष नको. मुनी मुक्त झाले हे गर्भवासा, पण देवा आम्हा विष्णुदासा सुलभ होतो, आम्हाला मुक्ती नको. जीवाचं स्वरूप मूळतः मुक्तच आहे देवा, मोक्ष सुखा अनुलाथा. पण असा मोक्ष सामान्य जीवाला प्राप्त व्हावा किंवा नवे नवे मानवी जीवन हे ज्ञान प्राप्त करून मुक्ती करताच मिळालेलं आहे. तुकोबारायांच्या जीवनामध्ये जर आपण मुक्तीचा विचार केला तर तुकोबाराय म्हणतात, ऐका, या मुक्तीची आम्हाला गरज नाही. का? कारण मोक्ष आम्हा घरी कामानी ये दासी होय सांगू ती तुका म्हणे. तुकोबाराय म्हणतात, हो मोक्ष तर आमच्या घरी कामाला आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जर आपण आपली आध्यात्मिक क्रांती किंवा तयारी आपण सर्वांगानं आचार विचार ज्ञान या सर्व गोष्टीने जर परिपक्व झालो तर आपल्याला मोक्षाकडे जाण्याची गरज नाही. तर मोक्ष आपल्याला आपण कुठं आहोत हे शोधत शोधत मोक्ष आपल्याकडे येत असतो, लक्षात ठेवा. त्याकरता मनुष्याचं जीवन एवढं अधिकारी व्हावं की मोक्ष त्याला पाहत ठेवा की हा नेमका महात्मा कुठं आहे, हा आपल्याला का भेटत नाही. हा, म्हणून त्याकरता संतांचं जीवन हे त्या पद्धतीचं आहे. संत महात्म्यांनी क्रांतीही केली. जर आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर फार मोठे सायास करावे लागतात. अगोदर तर आपल्याला ज्ञान, वैराग्य, विवेक ह्या सर्व गोष्टी समजून घ्याव्या लागतील की याकरता काय करावं लागतं. ज्ञानाचा विचार आपण पाहिला, वैराग्याचा इहलोकापासून ब्रह्मलोकापर्यंत असणारं जे भोग आहे, सुख आहे, त्या भोगाच्या त्यागाच्या इच्छेस वैराग्य असं म्हणतात. वैराग्य धारण करण्याची गरज नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, या जगाचं मिथ्यत्व काय तुम्हाला कळून आलं, अनित्यत्व काय कळून आलं की वैराग्य तुमच्या पाठीमागे लागेल. विषय राणी लिया रस सोय, जै जेवणारा ठावी होय तै तो.